लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत तिवसा येथे रहिवास करणारे शिक्षक आहे कांडलकर सर म्हणून. तर त्यांना संत दर्शनाची आवड, समर्थ लहानुजी बाबांचा व्यासंग कसा काय लागला या बाबतीत आपल्याला सविस्तर माहिती ते सांगणार आहेत. सर जय गुरु.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय लहानुजी बाबा.
मी
सर्वात आधी तुमचा संपूर्ण परिचय द्या सर.
मी रवींद्र भीमरावजी कांडलकर, राहणार गुरुदेवनगर, राष्ट्रसंतांच्या गावचा आहो आणि वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा प्रचारक म्हणून कार्य करतो.
बरं.
आणि माझी सेवा श्री संत सत्यदेव बाबा आश्रमशाळा भारवाडी या ठिकाणी, म्हणजे लहानू सत्यदेव बाबाच्या गावला माझी सेवा आहे. मी तिथं सिनियर टीचर आहो आणि माझ्यावर म्हणजे फार मोठा अन्याय झाला शाळेमध्ये, पण आता ते मला गुरुदेव सगळं व्यवस्थित करून घेईल हा माझा ठाम विश्वास आहे.
बरोबर. अच्छा. बरोबर.
माझा व्यासंग म्हणजे माझं जन्मगाव वरखेड,
बरं.
माझ्या मामाचं गाव वरखेड असल्यामुळे माझा बालपणापासून आळकुजी महाराजांच्या याच्यात होतोच. त्यानंतर पुन्हा माझे वडील राष्ट्रसंतांच्या गावचे आणि योगायोगाने माझा बालपणापासून हा व्यासंग असल्यामुळे मला लहानुजी महाराजांविषयी सर्वात जास्त जिव्हाळा निर्माण करण्याचं काम जर केलं असेल तर माझ्या वडिलांनी केलं. कारण माझ्या वडिलांना त्याचा त्यांना लहानुजी महाराजांचे खूप फार मोठा साक्षात्कार झालेला आहे.
अच्छा.
किरण महाराज आमचे वडील अत्यंत गरिबीच्या परिस्थितीतून पुढे गेलेले. बाबा आम्हाला सांगत होते की आम्ही दहाव्या वर्गात असताना आम्ही मुलं मुलं सर्वजण एकदा टाकरखेडला गेलो होतो आणि त्या ठिकाणी गेलो असताना काही मित्र पण होते.
बरं.
तर महाराज त्यावेळेला एका झोपडीत कडूच्या घरात राहत होते. मग बाकी लोक हिंमत करून ते महाराजांपाशी गेले आणि त्यांना विचारलं की महाराज आम्ही पास होईल का? तर एक जण गेला की महाराज म्हणायचे कशाचा फास रे, काट्याचा फास काय? तर कधी म्हणायचे महाराज मी पास होईल काय, दुसऱ्याला म्हणायचे तर महाराज तो तो म्हणायचा महाराज म्हणायचे का कशाचा फास पास रे, वक्राची पास काय, असं म्हणून ते सगळे निघून गेले. आणि बाबांना असं वाटलं की आता आपण जर बोललो तर आपल्याला काही उलटंसारखं महाराज म्हणतील, म्हणून बाबा काहीच बोलले नाही आणि फक्त महाराजाचं दर्शन घेतलं. आणि जसं दर्शन घेतलं जसं महाराजाला कळलं, पाठ करून बसायचे बा महाराज, आणि जसं करून जसं कळलं तसंच म्हटलं की तू पास होतो.
हो, असं काय,
आणि बाबा त्याच वर्षी त्या सगळ्या मित्रांमध्ये पास झाले. आणि माझे वडील त्यावेळेसचे पी टी सी आहेत, तेव्हा डी एड कॉलेज नव्हते, त्यावेळेसचे ते जुने शिक्षक आहेत. आणि अत्यंत गरिबीची परिस्थिती होती आणि त्या परिस्थितीतून माझे वडील एक शिक्षक झाले. आज पर वडिलाच्या कृपेमुळेच मी एक शिक्षक बनू शकलो आणि मी या शाळेतसुद्धा परिसरात लागलो, नोकरी मिळाली आणि संतांच्या कृपेनं सर्व आनंदी आहे. माझ्या घरापाशी तिवशाला राहतो, इथे आळगुजी महाराजांची पालखी येते, तुकडोजी महाराजांची पालखी आमच्या घरापाशी येते. आम्हाला याचा खूप म्हणजे सेवा करताना खूप आनंद वाटतो. आणि तसा मला कीर्तन प्रवचनाचा व्यासंग आहे. दरवर्षी माझं वरखेडला गुरुपौर्णिमा आपला याच्यामध्ये कीर्तन प्रवचन असते, दरवर्षीच ते मला सेवा देतात कार्तिक पौर्णिमेला महाराजांच्या ज तिथे.
कार्तिक पौर्णिमेला
आणि त्यानंतर बाकी ठिकाणी मला गोपाळकालाचा काही कार्यक्रम असला किंवा प्रवचनाचा कार्यक्रम असला, कीर्तनाचा कार्यक्रम असला तर एकदा माझा भारवाडीला पण सात दिवसाचा ग्रामगीता सप्ताह झाला होता. सात दिवस प्रवचन होतं माझं तिथे आणि कीर्तन वगैरे झालेलं आहे. तर मला पहिलेपासून या बालपणापासून याचा श आवड आहे संतांची, आणि आवड असली की सवड मिळते.
आवड
आणि कितीही प्र वाईट प्रसंग आले किंवा कोणत्याही प्रसंगातून आम्ही पुढे गेलो असेल तर ते फक्त संतांच्या कृपेमुळे. संत कृपा ते ते म्हणते ना की संत कृपा झाली इमारत फळा आली. आणि तसंही म्हणतात की काम ते देवाची आले म्हणा आणि तिथे कोणाची चालेना. आणि खरोखर आम्हाला या संत कृपेमुळे आम्ही आजपर्यंत असं समाधानी आहोत. माझी पत्नी मंगरूळ दस्तगिरी म्हणजे लहानुजी महाराजांचे जन्मगाव हो, आणि माझे वडील मोदरीचे, माझी आई वरखेडची आणि माझी सर्व्हिस बारवाडीला.
जन्मस्थान,
म्हणजे हा त्रिकूट जो आहे आपला पंचकोण यामध्ये साधला गेला.
त्रिवेणी संगम
असा आमचा महाराजांचा प हे आहे व्यासंग आहे. आणि आम्हीसुद्धा नेहमी महाराजांकडे दर्शनाला जातो, स सतत जात असतो.
सतत जात
कोरोना काळामध्ये सुद्धा मी तिथे सगळ्या शाळा बंद असताना जेव्हा शाळा सुरू होत्या, म्हणजे फक्त शिक्षक लोक येत होते, विद्यार्थी येत नव्हते, ऑनलाईन क्लास होते, त्यावेळेला मला पावळे जी आहे तिथले सेवा करणारे त्यांच्याकडे असंच योग आला आणि त्यांनी म्हटलं की तुम्ही शिक्षक आहात.
हो,
मी म्हटलं हो. तर कुठे असता? तर मी भारवाडीला असतो. तर सुमी सर आमच्या विद्यार्थ्यांना शिकवाल का, आमच्या भारवाडा पोरांनाच्या शाळा बंद आहे, तर तुम्ही क्लास घ्याल काय?
लहान लहान अभ्यासिकेमध्ये
हो, अभ्यासामध्ये. तर मी लगेच त्यांना हो म्हटलं. त्यांनी मला, मी म्हणजे तुम्हाला काय जाण्याचा खर्च देईन? मी म्हटलं नको, मला तो काहीच खर्च नको, महाराजांना मला दान करायचं आहे, फक्त तुम्ही मला सेवा द्या. आणि मी ती सेवा केली. आणि मी स्वतः शाळेत गेल्यानंतर माझ्या शाळेतला वेळ काढून त्या ठिकाणी जात होतो. ते गावातली सगळी दहाव्या वर्गाची नवव्या वर्गाची मुलं येत होती, मी त्यांना शिकवत होतो. ती सर्व मुलं पास झाली आणि मला आजही तिथं गेल्यानंतर ते सर माझे सर म्हणून जयगुरु करतात. तो जो आनंद आहे, शिक्षकाचा आनंद म्हणजे विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांनी आपल्याला दिलेला जो आनंद आहे हाच शिक्षकाचा खरा प्रसाद आहे.
हो. बरोबर.
तर मला तो त्यांनी सेवा दिली, खरोखर मी त्यांची आभारी आहे, त्या संस्थानाचे सुद्धा आभारी मानतो. आणि पुन्हा एकदा कधीतरी तेही म्हणे तुमचा म्हणे आम्ही कीर्तन घेऊ आणि तुम्हाला कीर्तीही कीर्तन करण्याचा योग येईल मा गुरु गुरुदेव कृपेनं.
बाबाजी, तुम्ही तुम्हाला ती सेवा करण्याची संधी दिली लहानू अभ्यासिकेमध्ये. फार सुंदर उपक्रम आहे तो सर, अजूनही सुरू आहे.
हां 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 हो हो हो
विविध असे प्रचंड विद्यार्थी तिथे येत असतात.
हां
अलीकडेच आपण त्याचं चित्रीकरण सुद्धा केलेलं आहे आणि अनेक प्रसारमाध्यमांवरती त्यांच्या मुलाखती सुद्धा आलेल्या आहेत.
हम्म, हो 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 हो
तर सर, आज तुम्ही तुम्हाला लागलेला व्यासंग तुमच्या वडिलांपासून याचे पायमूळ आहे आणि तिथून तुम्हाला हा व्यासंग लागला समर्थ लहानुजी बाबांचा, वरखेडचे सद्गुरू आडकोजी बाबा, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं तर तुम्ही प्रचारकच आहात.
हम्म, हम्म हम्म हा हो.
तर जी काही माहिती, सविस्तर माहिती सांगितली याकरता मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु, जय लहानुजी समर्थ लहानुजी महाराज.
जय गुरु, जय लहानुजी महाराज की जय. राष्ट्र.